तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Live 1 YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, मनसे, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या सर्वच पक्षाचे नेते मंडळी आणि ज्यांच्या बोटाला पकडून मी राजकारणात आलो आणि माझे राजकीय गुरु म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचा आज वाढदिवस साजरा होतो आहे. ते आदरणीय बाफना साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, तरुणांचे मार्गदर्शक बबनरावजी भेगडे साहेब आणि 29 एप्रिलला मावळ लोकसभेच्या राष्ट्रवादी आणि समविचारी पक्षाच्या माध्यमातून ज्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे ते पार्थजी पवार, त्यांचा उद्या वाढदिवस साजरा होणार आहे. त्यांना ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण असंख्य या तालुक्याच्या पंचक्रोशीतून उपस्थित असणारे बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, 1999ला काँग्रेसच्या तिकिटावरती मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेलो आणि या माध्यमातून बापना साहेब असतील, भेगडे साहेब असतील, यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यावेळी सर्वसाधारण जागेवरती मी जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून कार्ला खडकाळा या गटामधून निवडून गेलो आणि तेव्हापासून आणि त्याच्या अगोदर सुद्धा बापना साहेब मंत्री होते आणि मी कुसगावचा 1988ला पहिल्यांदा तरुण वयात सरपंच झालो होतो. तेव्हापासून बापना साहेब माझ्यावर प्रेम करत आहेत. परंतु कधी कधी आनंद वाटतो, की बापना साहेब कुठे दौऱ्यावर चालले असतील, मध्यंतरी साताऱ्याला चालले होते, शिरवळला त्यांना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा बोर्ड दिसला आणि बापना साहेबांनी तात्काळ मला फोन केला, अरे रमेश, शिरवळला सुद्धा तुझी संघटना आहे का? तर बापना साहेबांनी मला फोन केल्यानंतर मला आनंद वाटला की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची इतकी काळजी घेणारे बापना साहेब स्टेजवर मी असल्यानंतर मी त्यांना का दिसत नाही याची मला कधीतरी खंत वाटते. या ठिकाणी पार्थ पवारांचा उल्लेख किरण गायकवाड यांनी अर्जुनाचा केलेला आहे, हे बरोबर आहे. पार्थ पवार हे अर्जुन आहेत, तुम्ही अर्जुनावर प्रेम करायलाच पाहिजे, कारण महाभारतामध्ये द्रोणाचार्याने धनुर्विद्येमध्ये अर्जुनाला इतकं शिकवलं होतं की त्याही पेक्षा जो द्रोणाचार्यांच्या संपर्कात नव्हता तो एकलव्य अर्जुनापेक्षा सुद्धा धनुर्विद्येमध्ये तरबेज होता. आणि मग द्रोणाचार्याने काय केलं की आपल्या शिष्यापेक्षा मोठा कुणी होता का म्हणे, हे जेव्हा द्रोणाचार्यांच्या लक्षात आलं तेव्हा द्रोणाचार्यांनी एकलव्याकडे मला दीक्षा दे, गुरुदक्षिणा देण्याची विनंती केली. आणि गुरुदक्षिणा काय मागावी तर एकलव्याचा अंगठा मागितला. अहो बापना साहेब, एकलव्याने अंगठा दिला, मी तुमच्यासाठी जीव पण देईल, अशा पद्धतीचा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की 2013 मध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली आणि त्यानंतर 2014च्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये कुठल्याही अटी किंवा बिनशर्त राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जाण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तेव्हापासून तेव्हाही आम्ही राष्ट्रवादी बरोबर होतो, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. कारण स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची भूमिका ही धर्मनिरपेक्षतेची आहे आणि म्हणून आमचा लढा हा विषमतावादाशी आहे आणि आमची साथ ही समतावादाशी आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची ताकद तालुक्यातील नेत्यांना, उमेशजी पाटील आपण आहात, प्रदीपजी गारटकर आहेत, कोलते साहेब आहेत, उमेशजी पाटील आहेत, नानासाहेब नवले आहेत, आमचे भेगडे साहेब आहेत आणि बापरे साहेब तर आहेच आहे. आणि म्हणून या ठिकाणी गेले 5 वर्ष रामदास आठवलेंनी मोदी गुण गाण्यात घालवले आणि कविता करण्यात घालवले. सामाजिक न्याय राज्यमंत्री पदाची शपथ घेताना संसदेमध्ये आठवलेंना आठवलेंचं नाव आठवलं नाही आणि म्हणूनच भाजपने त्यांना विसरण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मला माझा आठवले करून घ्यायचा नाही, मी रमेश साळवे आहे, त्याच पद्धतीने असावा अशी तुमची सुद्धा भूमिका असावी, अशा पद्धतीच्या या ठिकाणी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. मी खाली बसलेत ना जेवढे आमच्या माता भगिनी असतील, आमचे तरुण मित्र असतील, या सर्वांवरती मी शंका घेत नाही. हे सगळे प्रामाणिक आहेत, परंतु ज्या ज्या वेळी या तालुक्यामध्ये मोठमोठ्या सभा झाल्या त्या त्यावेळी त्या सभेला ग्रहण लागण्याचं काम हे वरती जेवढे आम्ही बसलेलो आहोत ना, जेव्हा आम्ही खाली उतरतो आणि आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना चुकीचा मेसेज देतो, ही पद्धत जर बंद केली, खालच्या प्रमाणे वरती बसणारे जर प्रामाणिक राहिले तर निश्चितच पार्थ पवार यांना लाखोंच्या मतांच्या फरकाने या ठिकाणी या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आपण निवडून दिल्याशिवाय कुणीही शांत बसणार नाही. अशा पद्धतीची या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो. वास्तविक आज 20 मार्च महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याचा लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्चला त्या ठिकाणी क्रांती केली होती. बापना साहेब आणि भेगडे साहेब या क्रांती दिनाच्या दिवशी आपला जन्म झाला. आपण फार भाग्यवान आहात. पण किती आहे हे काय कुणी विचारायची हिंमत तुम्हाला करणार नाही, कारण त्याचा अनुभव मला आलेला आहे, त्याच्यामुळे कुणी ती हिंमत करणार नाही. असो कितीही वर्षाचा वाढदिवस असावा, परंतु त्याही पलीकडे जाऊन आपलं पुढील आयुष्य आणखी भरभराटीचं आणि या तालुक्याला मार्गदर्शन देणारं असं असावं आणि तीच अपेक्षा आमच्यासारख्या तरुणांकडून आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा वाढदिवसाच्या देतो. आणि 29 एप्रिलला खऱ्या अर्थानं पार्थजी पवार यांना जर तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या असतील तर घड्याळाच्या बटनासमोरील बटन दाबून प्रचंड मताने पार्थजी पवार यांना विजयी करा. तीच खरी शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले लोकसभेचे उमेदवार यांना ती ठरणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
धन्यवाद साळवे साहेब.